नमस्कार, मी मंगला वलगावकर. माझं मंगला आजीच्या धमाल गोष्टी नावाचं यूट्यूब चॅनल आहे. त्याच्यावर मी लहान मुलांना गोष्टी सांगते आणि मोठ्या माणसांसाठी सुद्धा काही प्रसंग, काही अनुभव, काही लेख असं काही काही सांगत असते. आज आता मोठ्या माणसांसाठी मी एक कविता सांगणार आहे. ती कविता मीच केलेली आहे. कवितेचं नाव आहे पती पत्नी. काय नाव आहे कवितेचं? पती पत्नी. पती पत्नीचं नातं असंच असतं, दोघांनी एकत्र राहायचं असतं. पती पत्नीचं नातं असंच असतं, दोघांनी एकत्र राहायचं असतं. रूळ गाडीचे समांतर, रूळ गाडीचे समांतर, कायम त्यात ठराविक अंतर, कायम त्यात ठराविक अंतर, पण अंतर ते दाखवायचं नसतं. पती पत्नीचं नातं असंच असतं. याला बाई गणिताचा छंद, याला बाई गणिताचा छंद, माझा गणिताबद्दल आनंदी आनंद, माझा गणिताबद्दल आनंदी आनंद, तरी पण कधी कुरकुरायचं नसतं. पती पत्नीचं नातं असंच असतं. मला साहित्याची आवड, बरं का, मला साहित्याची आवड, तर याला मराठीसुद्धा अवघड, तरी पण आनंदानं जगायचं असतं. पती पत्नीचं नातं असंच असतं. याचा बाई भलताच अबोल स्वभाव, याचा बाई भलताच अबोल स्वभाव, मला आवडतो बोलका भाव, मला आवडतो बोलका भाव, असं कधीच म्हणायचं नसतं. पती पत्नीचं नातं असंच असतं. रुसणं आणि हसणं चालूच असतं, रुसणं आणि हसणं चालूच असतं. कधी कडाक्याचं भांडणच होतं, कधी कडाक्याचं भांडण होतं, तरी पण भरभरून प्रेमच करायचं असतं. पतीपत्नीचं नातं असंच असतं. संपूर्ण विरोधी देव घालतो जोडी, संपूर्ण विरोधी देव घालतो जोडी, म्हणून असते का जीवनात अवीट गोडी, म्हणून असते का जीवनात आणि अवीट गोडी. उत्तर याचं शोधायचं असतं. पती पत्नीचं नातं असंच असतं. कालचक्र थांबत नसतं, कालचक्र थांबत नसतं, जीवन खळाळून वाहत असतं, जीवन खळाळून वाहत असतं. जीवनाच्या संध्याकाळी प्राणसख्याला जपायचं असतं. पतीपत्नीचं नातं असंच असतं. तिचं मागणं एकच असतं, तिचं मागणं एकच असतं, त्याच्या मांडीवर डोकं ठेवून तिला पुढं प्रवासाला जायचं असतं. पतीपत्नीचं नातं असंच असतं, पतीपत्नीचं नातं असंच असतं. धन्यवाद.
बहुतेक जोड्या विरोधीच असतात नवरा बायकोच्या, आणि त्याच्यावरून ही सुचलेली कविता मी स्वतः केलेली आजही तुमच्याशी शेअर केली. धन्यवाद.